नमस्कार, मी साक्षी सागर पाटील, ज्ञान प्रबोधिनी इंग्लिश मीडियम स्कूल वाचनी प्रशालेची विद्यार्थिनी, महाराष्ट्र प्रक्षेपणद्वारे आयोजित केलेल्या अभिनय स्पर्धेमध्ये सहभागी होत असून माझ्या अभिनयाचा विषय आहे होय मी सावित्री बोलते. माझ्या अभिनयाचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत share करा. होय मी सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले, पहिली स्त्री शिक्षिका बर का. साधारण दीडशे वर्षापूर्वी स्त्रीला शिक्षणाचा आणि स्वातंत्र्याचा हक्क नाकारणाऱ्या समाजात ज्योतिबा फुले नावाच्या महामानवानं या अशिक्षित स्त्रीला गमभनचे धडे दिले आणि मुलींना शिकवण्यासाठी खंबीरपणे खडे केले. अशा महापुरुषाची पत्नी होण्याचं भाग्य मला लाभलं, म्हणून मी स्वतःला धन्य समजते. आणखी एक धन्यता वाटते ती म्हणजे आज महिलांनी गाजवलेल्या कर्तृत्वाची. आमच्या वेळी स्त्री चूल आणि मूल, रांदावाडा उष्टी काढा यातच गुंतलेली असायची. पण आजची स्त्री घराबाहेर पडली, शिक्षिका, डॉक्टर, वकील, पोलीस बनली. गावच्या सरपंचापासून ते देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत अनेक महिलांनी खंबीर नेतृत्व दिलं आहे. बाळाला झोप येत नाही म्हणून आकाशातील चंद्र ताऱ्यांची गोष्ट सांगणारी महिला आज सुनीता विल्यमच्या रूपानं प्रत्यक्षात चंद्र ताऱ्यांची सफर करून आली. भांडी घासणारे महिलांचे हात आज विमान चालवतात, रेल्वे चालवतात, देशाच्या संरक्षणासाठी शस्त्र सुद्धा चालवतात. निर्मल ग्राम, स्वच्छता अभियान, दारूबंदी असे उपक्रम राबवून तर गावागावातल्या महिलांनी गावचा चेहरा मोहराच बदलून टाकला आहे. खरंच आज आमच्या कार्याचं सार्थक झालंय, धन्य झाले मी. आम्ही सावित्रीच्या लेकी म्हणत महिलांनी घेतलेली भरारी पाहून या मायेचा ओढ अभिमानानं भरून आलाय. खरं तर मी एक परिवर्तनाची ज्योती होते, पण तुम्ही आजच्या महिला परिवर्तनाची मशाल बनला आहात. पण एका गोष्टीची मात्र खंत वाटते. मी ऐकलंय आजची आई जन्मापूर्वीच आपल्या लेकीचा गळा घोटते, भ्रूण हत्या करते. मुलग्याच्या सुखासाठी आपलं काळीज काढून देणारी आई आज आपल्याच काळजाचा तुकडा काढून टाकते. बाळाच्या ओढीनं हिरकणी माता अख्खा गड उतरली, मग आजच्या मातेला पोटातल्या गोळ्याची ओढ नसावी. माता कोण म्हणेल तुम्हाला, वैरिणी आहात वैरिणी. अहो, मुलगी झाली म्हणून काय झालं, मुलीशिवाय घराला घरपण आहे का? सकाळी लवकर उठायचं, अंगण झाडायचं, सडा टाकून रांगोळी घालायची, सगळं सारखं वारखं लावायचं. ही कामं तर तिला सांगायला सुद्धा लागत नाहीत. तुझा वंशाचा दिवा जेव्हा गावभर फिरत असतो तेव्हा ही वंशाची पणती आईला घरकामात मदत करत असते.
असं म्हटलं जातं, पहिली बेटी धनाची पेटी, दुसरी बेटी तूप आणि रोटी. बहिणी बहिणी असतील तर एकमेकींना समजून घेतात, हसत खेळत राहतात. उलट भाऊ भाऊ एकमेकांच्या जीवावर उठतात. हिश्श्यासाठी सख्खे भाऊ पक्के वैरी होतात. मुलगी बिचारी इस्टेटीत वाटा मागत नाही, दिल्या घरी सुखी असते, सासर घरी पतीला प्रेम देते, सासू सासऱ्यांची आई वडिलांप्रमाणे सेवा करते, तरीही ती तुला नको आहे. अहो, वंशाला दिवा म्हणून म्हणून मुलगाच कशाला हवा, मुलगी सुद्धा ठरू शकते तुमच्या वंशाचा दिवा. मग मुलीला जन्म देण्याचा संकल्प कर नवा. हाक देते सावित्री, कन्या वाचवा, देश वाचवा.